नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही पेट्रोल पंपामध्ये कामासाठी गेलात आणि तुम्ही नवीन आहात तर तुम्हाला पेट्रोल पंपामध्ये मशीन कशा पद्धतीने हँडल केली जाते हे माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी मशीनमधील तुम्हाला काय शिकावं लागेल आणि मशीन संदर्भातील तुम्हाला काय माहीत असणं गरजेचं आहे, ज्यायोगे तुम्ही सहजपणे मशीन हाताळू शकाल, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्ही जी माहिती पाहणार आहात त्यामधून तुम्ही सहजपणे 2 ते 3 दिवसात मशीन चालवायला शिकू शकता. जर एखाद्या ग्राहकाने पेट्रोल पंपामध्ये येऊन तुम्हाला 500 रुपयाचे तेल मागितले तर तुम्हाला ते देता आले पाहिजे आणि त्याच नंतर दुसऱ्या ग्राहकांनी येऊन तुम्हाला 50 लिटर जरी तेल मागितले तरी तेही तुम्हाला देता आले पाहिजे. एखादा ग्राहक येऊन तुम्हाला तेल टाकल्याची प्रिंट मागेल किंवा एखादा ग्राहक उशिरा येऊन किंवा 1-2 मिनिटांनी किंवा 1-2 तुम्ही गाडी सोडली त्यानंतर येऊन प्रिंट मागेल तर तुम्हाला बॅक प्रिंट सुद्धा काढता आली पाहिजे. समजा तुम्ही पेट्रोल पंपामध्ये मशीन चालवते वेळी 1-2 वेळेस नोझल उचलता ठेवता उचलता ठेवता त्यावेळेस ज्यावेळेस नोझल लॉक होतं तर ते नोझल कशा पद्धतीनं अनलॉक करायचं हे सुद्धा तुम्हाला आलं पाहिजे. त्याचबरोबर आपण पेट्रोल पंपामध्ये मशीनला जे हे इमर्जन्सी बटन असतं त्याचा काय उपयोग आहे आणि ते कशा पद्धतीने हँडल केले जातं ते पण आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला पेट्रोल पंपातील मशीन संदर्भात संपूर्ण माहिती याच व्हिडिओमधून मिळून जाईल. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला पण लाईक करा आणि तुमच्या गरजवंत मित्राला हा व्हिडिओ शेअर करा, ज्यायोगे तो पेट्रोल पंपामध्ये काम करू शकेल. तर मशीन संदर्भातील सर्व माहिती तुम्हाला या 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल आणि तुम्हाला दुसरा कुठलाच व्हिडिओ पाहण्याची किंवा दुसरीकडे कुठे चौकशी करण्याची सुद्धा गरज भासणार नाही. तर जास्त वेळ न घालवता आपण मशीन जवळ जाऊयात आणि आपण मशीन संदर्भातील माहिती लगेच पाहूयात. चला तर मग. तर मित्रांनो, हा आहे आपला petrol pump. आपल्या पेट्रोल पंपामध्ये 3 मशीन आहेत. जी रोड साईडची मशीन आहे त्या मशीनला आहे 2 नोझल आणि जी मध्ये आहे त्या मशीनला आहे 4 नोझल आणि जी आपण इथं सुरुवातीची मशीन पाहताय त्या मशीनला 2 नोझल आहेत. थोडासा पाऊस आलेला आहे, संध्याकाळची वेळ आहे, सगळीकडे पाणी पण झालेलं आहे. तर आपण आता मशीनकडे जाऊन मशीन संदर्भातील माहिती पाहूया. अगोदर मशीनला कोणकोणते बटन आहेत. ही आपली सुरुवातीची मशीन आहे आणि हा कीबोर्ड आहे मशीनचा.
सुरुवातीला आपण कीबोर्ड संदर्भात माहिती पाहूया. हे आहे सेल, हे आहे लिटरचं बटन. ज्यावेळेस आपण सेलचं बटन दाबतो त्यावेळेस अमाऊंटमध्ये म्हणजे रक्कम जे आहे, जे अमाऊंट कस्टमरनं सांगितले 100, 200, 300, 500, तर हे बटन दाबायचं आहे आणि नंतर आपल्याला अमाऊंट सेट करायचं आहे. जसे की आता हे सेलचं बटन दाबलं आणि आपण अमाऊंट सेट केली तर इथं आपल्याला 100ची अमाऊंट दिसून येईल. आणि ज्यावेळेस कस्टमर आपल्याला लिटरमध्ये सांगते त्यावेळेस लिटरचं बटन दाबायचं आणि समजा 5 लिटर सांगितले तर 5 लिटर, 2 लिटर सांगितले तर 2 लिटर, अशा पद्धतीनं, सॉरी 2 झालं नाही तर हे लिटर आणि हे 2 लिटर, तर अशा पद्धतीनं आपल्याला त्यानंतर आता 2 लिटर सेट केल्यानंतर आपल्याला नोजल उचलायचं आहे. त्यापूर्वी तुम्हाला इथं दाखवतो ते 2 लिटर ब्लिंक करेल अशा पद्धतीने, हा 2 लिटर. आणि हे जर आपण अमाऊंटमध्ये जर टाकलं, समजा 100 रुपये टाकले तर ते 100 पण इथं ब्लिंक करेल. तर ज्यावेळेस आपण नोजल उचलू त्यावेळेस तिथं ऑटोमॅटिक 0 होईल. तर आपण नोजल उचललेला आहे आणि हे इथं 0 झालेलं आहे. त्यानंतर कस्टमरला आपण 0 पाहायला सांगून पेट्रोल टाकू शकतो. आपण मशीनच्या कीबोर्ड संदर्भात माहिती पाहूया. कीबोर्डमध्ये F1 जे बटन आहे ते अमाऊंट ज्यावेळेस आपण सेट करतो ज्यावेळेस आपण अमाऊंट दाबतो आणि F1 दाबल्यानंतर 100 रुपये सेट होतात आणि आपण F2 दाबल्यानंतर 200 रुपये, म्हणजे शॉर्टकटमध्ये ज्यावेळेस खूप ग्राहकांची गर्दी होते त्यावेळेस आपण F1 आणि F2 चा यूज करून अमाऊंट सेट करण्याऐवजी 1 आणि 0 0 दाबण्याऐवजी डायरेक्ट आपण F1 ज्यावेळेस दाबतो त्यावेळेस 100 रुपयाचं पेट्रोल आपण टाकू शकतो. त्याच पद्धतीनं ही मशीन आहे गिलबर्गो कंपनीची. जवळपास सर्व मशीनचे हे कीबोर्ड सारखंच असतं. त्यानंतर आपण प्रिंट संदर्भात माहिती पाहणार आहोत. या साईडनं प्रिंट असल्यामुळं प्रिंट संदर्भात आपण इथं पाहूया. तर इथं प्रिंटचं एक ऑप्शन आहे, जे 0 बटनला प्रिंट ॲड आहे. याला सुरुवातीला आपण प्रिंट दाबल्यानंतर डायरेक्ट प्रिंट येते कधी कधी. तर एक वेळेस आपल्याला नोजल उचलून ठेवावं लागेल. तर आपण प्रिंटचं बटन दाबूया. तर आपल्याला असे दोन ऑप्शन येतील. एक मॅन्युअली प्रिंटसाठी 2 दाबावं लागेल आणि जर कस्टमरला ई रिसिप्ट पाहिजे असेल, त्यांच्या मोबाईलवर जर मेसेज पाहिजे असेल तर 1 दाबावं लागेल. तर आपण मॅन्युअली प्रिंट काढून बघूया. सुरुवातीला आपण 2 नंबर दाबूया, त्यानंतर व्हेकल नंबर दाबायला सांगेल. आपण 1234 दाबूया बाय डिफॉल्ट. त्यानंतर आपल्याला एंटर दाबायचं आहे. मोबाईल नंबर टाकायला विचारेल. जर एखाद्या कस्टमरने आग्रह केला तर मोबाईल नंबरही आपण टाकू शकतो. तर आपण एंटर करूया आणि अशा प्रकारे आपल्याला प्रिंट येईल.
आपण ही प्रिंट ग्राहकांना द्यायची. मित्रांनो, प्रत्येक मशीनला इमर्जन्सी बटन असतं, जे गिलबर्गोच्या या मशीनला या साईडला आहे. तर या बटनाचं काम खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस फायर इमर्जन्सी असते त्यावेळेस fuel बाहेर येऊ नये म्हणून आपल्याला पटकन हे बटन पुश करायचं आहे, ज्यामुळं पेट्रोल आणि diesel चा पुरवठा जो असेल मशीनचा तो बंद होईल आणि फायर इमर्जन्सी टाळता येईल. मित्रांनो, आपण ही मशीन पाहणार आहोत ज्या मशीनला 4 नोजल आहेत. या साईडनं पेट्रोल आणि diesel आहे, तर या साईडनं पेट्रोल आणि diesel आहे. तर मित्रांनो, या मशीनचं वैशिष्ट्य असं आहे की या मशीनला आपण केवळ पेट्रोल किंवा diesel एकच नोजल चालवू शकतो, 2 नोजल आपण ॲट अ टाइम चालवू शकत नाही. ही एक मशीन आहे जी रोड साईडला आहे. प्रत्येक पेट्रोल पंपामध्ये सुरुवातीची मशीन असते ती diesel ची असते. ज्यावेळेस लोडिंगची वाहनं प्रवेश करतात पेट्रोल पंपामध्ये त्यांना सुरुवातीला जास्त मध्ये जाण्याची गरज भासू नये आणि सुरुवातीलाच त्यांना fuel मिळालं पाहिजे, त्या उद्देशानं प्रत्येक पेट्रोल पंपामध्ये असतंच एखाद दुसरा अपवाद, पण diesel ची मशीन ही सुरुवातीलाच असते. तर मित्रांनो, पेट्रोल पंपामधील मशीन कशा पद्धतीने चालवले जातात याची संपूर्ण माहिती आपल्याला मिळाली असेल अशी अपेक्षा करतो. आता सध्या पाऊस पण येत आहे, त्यामुळे आपण व्हिडिओला थांबूया.